महाविकास आघाडीनं केलेल्या आरोपांचं Ajit Pawar यांनी खंडन केलंय. Ajit Pawar यांना मत म्हणजे भाजपला मत असा प्रचार काही जणांकडून केला जात आहे. मात्र Ajit Pawar यांना मिळालेलं मत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजेच महायुतीला मत असल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. महायुतीमध्ये गेल्यामुळे माझ्यावर टीका होते, मात्र त्यांनीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलंय. विरोधकांकडून फसवा फसवीचं राजकारण केलं जात आहे अशी टीकाही त्यांनी केली. बारामतीमध्ये ते बोलत होते.
काही म्हणतात अजित पवारला मत म्हणजे भाजपला मत, अजिबात नाही. अजित पवारला मत म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला मत. भाजपचा पाठिंबा आहे, नाही असं नाही. ते टीका करतात, अरे आम्ही महायुती केली, तुम्ही महाविकास आघाडी केली ना. जर तुम्हाला भाजपच्या पाठिंब्या एवढं लागतंय तर तुम्ही शिवसेनेचा पाठिंबा घेतला नाही. शिवसेनेची विचारधारा काय? शिवसेना म्हणजे उबाठा रे, नाहीतर तुम्हाला गैरसमज व्हायचा. उबाठा उबाठा त्यांची काय विचारधारा आहे? निव्वळ हे सगळं फसवाफसवीचं राजकारण चाललंय.
Zee 24 taas.